आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे बसून घ्या अरे बाबा आता झाला उत्तर दिलंय ना एक लक्ष अनधिकृत बांधकामा संदर्भ चर्चा चालू आहे परंतु अध्यक्ष महोदय आपल्या निदर्शनास आणून देतो देतो जी साऊद आणि जी उत्तर मध्ये ज्या आता नवीन इमारती दोन आहे दोन मिनिट थांबा ना नवीन इमारती जे बांधकाम चालू आहे अध्यक्ष महोदय तो बोला बोला मी ऐकतोय त्या ठिकाणी जो इमारत बांधतोय त्याप्रमाणे तो पाहिजे तसा आपल्याला स्लोप करून घेतोय गाड्या जाण्यासाठी जो मधला वेळ असतो फुटपाथचा कुठे मोठा असतो तो कुठे निमुळता असतो त्यामुळे फुटपाथवर चालणाऱ्या माणसांना त्याचा खूप त्रास होतो कुठे वरून जाऊन खाली म्हणजे वयस्कर माणसांना अक्षरशः पडतात त्या फुटपाथवरती तिथे अनधिकृत बांधकाम होत नाही परंतु ज्या नवीन इमारती झाल्या त्या आपल्या सोयीप्रमाणे तिथे स्लोप करत असतात आणि खाली उतार करण्यासाठी करतात तर आम्ही तक्रारी देऊन सुद्धा जी सावधान जी उत्तरमध्ये त्याच्यावरती कारवाई होत नाही त्या संदर्भात लवकरात लवकर उपमुख्यमंत्री पालकमंत्री आहेत त्यांनी त्यावरती उपाययोजना करा जा खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी तो त्रास होतो चालताना आता ईद सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केलाय त्या बाबतीमध्ये मी अगोदरच उत्तर दिले की आयुक्तांना निर्देश आपण दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे जिथं जिथं अनधिकृत बांधकामं आहेत त्याची यादी बनवून फुटपाथवर असलेली बांधकामं ती सगळी यादी करून आपण त्यांच्यावर कारवाई करू जे नागरिकांच्या अधिकाराचं आहे हे अधिकार नागरिकांना मिळाले पाहिजे या ठिकाणी मी एकच फक्त आपल्याला दोन फोटो दाखवतो या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी आपल्या आमदारांनीच केलेली तक्रार आहे परागाळवणी मगाशी त्यांचा दहा प्रश्न होता तर इकडे पहिला अशी परिस्थिती होती अशी परिस्थिती होती आणि हे काढल्यानंतर बघा हे सगळे फुटपाथ सगळं दिसत खाली करता कारवाई करताय काही ठिकाणी कारवाई राहिली असेल करून टाकू गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे बसून घ्या अरे बाबा आता झालं पुण्यात उत्तर दिलंय ना एक लक्ष नाही आणि सदस्यांनी एक लक्षात घ्या की सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार पावसाळी काळात आपल्याला निष्कासन करता येत नाही या संदर्भात पण आपल्याला लक्ष ठेवायची गरज आहे त्यामुळे आपण दिलेले आपण दिलेल्या ज्या कंप्लेंट असतील त्या संदर्भातली कारवाई जर का ती झोपडपट्टी असेल तर पावसाळ्यानंतर करायला लागेल त्याची शासन दखल घेईल